हे पहा, जे आपण काल शर्ट धुतला होता ना, गुलालाने पूर्ण लाल झाला होता, तर तो शर्ट आपण इथे पाहत आहोत. हे पहा, तर ते पलीकडे लाल कलर होतले पण, तर तुम्हाला कुठेही इथे गुलाबी कलर त्याचा दिसणार नाही. पहा, दिसतंय का? थोडंसं शर्ट ओला आहे आणि वाढलेलं पण आहे. तर मी तुम्हाला तसं दाखवते शर्ट की हे पहा, कुठेही हाताला वगैरे असं कलर लागलेला नाही. गुलाबी कलर, गुलालाचा जो आता मिरवणुका झाल्या गणपतीच्या, तर त्यातला कलर राहिलेला नाही, पूर्ण गुलाबी झाला होता शर्ट. तर या पद्धतीने आपण धुवून घेतलं ना, तर नक्कीही तुमच्या कपड्यांना कोणताही कलर लागलेला असेल तो जाईल. ते पहा, तो शर्ट आहे थोडासा ओला आहे अजून. हे पहा, त्याचे कॉलर वगैरे पूर्ण ओले आहे, तर त्यामुळं मी असं ठेवून दिलेलं आहे. तर तुम्हीही करून पहा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार फ्रेंड्स, तर मैत्रिणींना आज आपण पाहणार आहोत की कपड्यांना जे डाग असतात, आता गणपती झाले तर गणपतीमध्ये गुलालाचे डाग, तर मी ते घासले खूप वेळ आणि साबण लावून, तर हे पहा असं ह्याच्यातून अजून गुलाल चाललेलं आहे. तर हे झालं आपलं एक वेळ. आता हे घासून ह्याचे डाग कसे घालवायचे, आता पूर्ण आपल्याला क्लीन करायचे. तर इथे साबण लावून किंवा निरमाच्या पाण्यात ठेवून आपण हे आता करून घेतलेले आहेत. एवढे साधारण पूर्ण असा पिंक कलर म्हणजे गुलाबी कलरचा शर्ट झाला होता, व्हाईट शर्ट. तर आता ह्याचे आपल्याला डाग घालवायचे, तर ते कसे घालवायचे तर मी तुम्हाला दाखवणार आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुमच्यासाठी पण युजफुल होणार आहे. आणि तुम्ही असं करून पहा, तुमच्याकडे पण असे कपड्यांना डाग असतील तर ते आपण कपडे ठेवून देतो, घालण्याच्या योग्य राहत नाहीत. तर एकदा व्हाईट कपड्यांना डाग पडला ना तर मग तो घालू पण शकत नाही, असं कसं वेगळाच दिसतो ना शर्ट मग. तर इथे होता पूर्ण गुलालाने माखलेला शर्ट होता. तर मिरवणुका होत्या ना, तर माझे मिस्टर मिरवणुकीला होते, तर त्यांचे शर्टाचा आता हे आपण डाग घालून टाकायचे. तर कसे घालवायचे पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा तुम्हाला आवडलं तर, आणि नक्की तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्याचे डाग आता आपण घालवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चला सुरुवात करूया. इथे मी पूर्ण गुलाबी गुलाबी शर्ट होता, मी पूर्ण त्याला पाण्यामध्ये भिजत ठेवला होता निरम्याच्या. तर निरम्याच्या पाण्यात ठेवल्यानंतर जेवढा जायचं होता तेवढा कलर गेला आणि घासून घेतला एक वेळ पूर्ण. त्याच्यानंतर मी इथं अंगाचा आहे ना लाईफबॉय साबण वापरला होता, तर लाईफबॉय साबणने एक वेळ घासला तर एवढा असा कलर गेलेला आहे त्याचा.
तर आता हे आपण पुन्हा आहे ना पाण्यामध्ये साध्या पाण्यामध्ये नाही बुडवायचं आहे, तर असंच ठेवू. आता हे कशामध्ये ठेवणार आहे मी ते तुम्हाला दाखवते. चला मग. शर्ट आहे ना आपल्याला एकदा पाण्यातून विसलवून घ्यायचं आहे, तर एका पाण्यातून आपण विसलवून घेऊया. तर असं हे आपण पाण्यातून विसलवून घेतलं आहे, यातलं पाणी काढून घेऊया, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर आमच्याकडं काय होतं, 2 दिवसांनी पाणी येतं, त्यामुळे आम्हाला पाणी खूप भरून ठेवावं लागतं. तर या पद्धतीने. आणि आता काय करायचं, जी तुमच्याकडं घरी कोणतीही पावडर असेल वापरता तुम्ही कपड्याला, ती घ्यायची. आणि इथे मी घेतलं आहे मस्तपैकी पाणी गरम, तर ह्याच्यामध्ये आपल्याला ही पाणी पावडर आहे ना त्याला टाकून घ्यायची पुन्हा गरम पाण्यात. तर आता हा शर्ट आहे ना तर आपल्याला ह्या गरम पाण्यामध्ये घ्यायचं आहे. तुम्ही एखादं दांडू वगैरे घेऊ शकता. तर पाणी गरम आहे, एवढ्या पाण्यामध्ये हात घालणं. तर या पद्धतीने आपल्याला हे शर्ट आहे ना असं मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी. पहा ते पाणी असं गुलाबी थोडंसं व्हायला लागलेलं आहे बघा, किती असं पाण्यात फरक पडताना दिसतो आपल्याला. म्हणजे हे हलवत राहायचं आहे थोडा वेळ तरी अजून मस्तपैकी, कारण ते पूर्ण असं कलर त्याच्यातून शर्टाच्या आतमध्ये बसलेला असतो ना, तो बाहेर निघायला असा आपल्याला होतो. आता शर्ट खूप गरम झालेला आहे. पिलू बॅट उचल. तर माझा मोबाईल धरायला कोण नाही, शिवांश लहान आहे तर त्याला काही जमणार नाही. बॅट उचल ना बाळा, थोडीशी बाहेर घे फक्त असं. तर या पद्धतीने आपल्याला हे शर्ट असं हलवून घ्यायचं, नेऊ नको, फक्त पाणी बघा तुम्ही. मी शर्ट बाजूला करते, तुम्ही पाणी बघा. तर ते वाफेमुळे दिसत नाही आहे पण हे पहा. गम आहे हो. हे पहा असं असं गुलाबी असं पाणी आपलं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साधारण आहे ना 15-20 मिनटं तरी शर्ट हे ठेवून द्यायचं आहे. बघू बाबू, आता हे शर्ट आपल्याला पूर्ण शर्ट असं धुवून ठेवायचं आहे मस्तपैकी, कारण जास्त गरम पाणी आहे ना तर थोडा वेळ आपण त्याच्यामध्ये शर्ट ठेवून घेऊ. शर्ट घासता पण येणार नाही, एवढा शर्ट गरम झालेला असतो. तर छान असं त्याच्यातून कलर निघून जाईल. आणि हे पहा तुम्ही स्वतः इथे दिसतं पण आहे, एवढा असा कलर निघालेला आहे. त्यामुळं गरम पाण्यामध्ये तुम्ही घातलं ना, एखादा कलरचं शर्ट नका घालू ज्याला ऑलरेडी कलरचं म्हणजे आपण व्हाईट कलरच्या व्यतिरिक्त कोणता शर्ट असेल तर गरम पाण्यात नका घालू, त्याचा कलर निघतो आणि शर्ट खूप खराब होतो. तर तसं नका करू. फक्त व्हाईट शर्ट जे असतं, पांढरा शर्ट, तर त्याचा कलर आपल्याला काढणं मुश्किल होतं, त्याच्यासाठी हे सांगितलं आहे. तर हे पद्धतीने आपल्याला थोडा वेळ शर्ट आता ह्याच्यामध्ये आपण ठेवून देऊया.
हे पहा, आपला शर्ट आपण पाणी छान असा थंड झालेला आहे, म्हणजे एकदम तर थंड झालेला आहे, पण आपण हात त्याच्यामध्ये घालू शकतो एवढा तरी थंड पाणी झालेलं आहे. आता हा शर्ट पहा, जो आपण टाकला होता त्याच्यापेक्षा खूप छान असं उजळलेला शर्ट आहे. हे पहा, आता यांना आपण छान असं घासून घेऊया पहिलं. तर पाणी बघा असं गुलाबी गुलाबी निघालेलं आहे पूर्ण पाणी ह्याच्यातून. आता हे आपल्याला शर्ट घासून घेतला आहे मी छानपैकी. पहा, तुम्हाला हवं असेल तुम्ही साबण लावू शकता अजून. मी इथं घासून घेतलं. आता आपल्याला हा असाच शर्ट आहे ना, तर पाण्यामध्ये थंड पाण्यामध्ये टाकायचं आहे. मी तुम्हाला तो शर्ट दाखवतो पाण्यामधनं एका काढल्यावरती. हे पहा, म्हणजे मगाच्या शर्टमध्ये आणि आत्ताच्या शर्टमध्ये आता हा घालण्याच्या योग्य झालेला आहे आणि वाळला ना तर खूप छान असा पांढरा कलर त्याच्यामध्ये येऊन जातो. हे पहा, तर आपण याला 2-3 वेळा पाण्यातून काढूया. हे पहा, आपण दुसऱ्या पाण्यात पुन्हा घातलेला आहे शर्ट, तर कुठेही पाणी आपला घाण दिसत नाहीये, कारण हा साबणाचा पाणी आहे आता जो निघतोय तो असा गुलाबी जो गुलालाचा कलर निघाला हवा तो कुठेही आपल्या शर्टमधून निघत नाही. छान असं विसरून घ्यायचं. पहा, हे पहा, मी पुन्हा आता पाण्यामध्ये घातले आणि पहा या पद्धतीने आपल्याला शर्ट छान असा विसरून घ्यायचा. कुठेही तुम्हाला त्याच्यावरती गुलालाचं डाग दिसणार नाही. आता या पद्धतीने नक्की करून पहा, कारण जो शर्ट मी पहिल्यांदा दाखवला असतो ना तुम्हाला कलरचा, तो एवढा गुलाबी झाला होता की विचारायचं नाही. मी छान घासले ते कपडे आणि नंतर निरम्याच्या पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवले होते. आता बघा पूर्ण पांढरा शर्ट झालेला आहे, तुम्हाला कुठंही त्या शर्टला गुलाल दिसत नाहीये. हे पहा, मला वाटल्यास ना मी नंतर तो शर्ट वाळल्यावरती मी दाखवेन. हे पहा, कुठेच तुम्हाला गुलालाचा कलर दिसत नाही. जसा शर्ट पहिला व्हाईट होता ना तसा शर्ट तयार झालेला आहे. तर नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा. मी तुम्हाला व्हाईट शर्ट जेव्हा वाळेल ना तेव्हा पण शर्ट तुम्हाला दाखवेन मी. हे पहा, शर्ट आपण घातलाय, कुठेही डाग नाही त्याला, गुलाबी कलरचा राहिलेला, तर मस्त असं व्हाईट झालेलं आहे. हे पहा, आपण जे शर्ट का धुवून ठेवला होता काल, तर तो असं वाळलेला आहे, म्हणजे थोडाफार ओला आहे पण एवढा वाळलेला आहे. तर कुठेही तुम्हाला तो जो गुलालाचा गुलाल होता गुलाबी कलरचा, तर तो कुठेही तुम्हाला दिसत नाही आहे. मस्त असा घालण्यायोग्य व्हाईट शर्ट झालेला आहे. आणि तुमच्याकडं असेल असं कोणता कलरचा कपडे म्हणजे ज्याच्यावरती डाग असतील कशाचे बसलेले, तर या पद्धतीने नक्की घालवा. तुम्हीही करून पहा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचेही कपडे असे वाईट ठेवून दिले असतील, जर त्यांचे कलर जात नसतील तर असं छान उकळता पाणी घ्या. जर आपण ठेवून दिले असतील म्हणजे वाळवून ठेवून देतो, त्याचे कलर जात नाही, तर ते कपडे आहेत ना तसे घ्यायचे, गरम गरम पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये साधारण छान असं 2-4 तास ठेवून द्यायचं त्या पाण्यामध्ये आणि त्याला साबण लावायचा अंगाचा आणि मग ते घासून घ्यायचे ते कपडे. आता हे आपण कसे जवच्या तव केले त्यामुळे त्याचं लगेच गेलेलं आहे, पण वाळवून ठेवलेले कपडे असतील वाईट तर त्याच्यासाठी सांगते मी तुम्हाला. त्याला चांगला उकळता पाणी घ्यायचं, उकळत्या पाण्यामध्ये निरमा पावडर टाकून मग ते कपडे घालायचे, चांगले 4-5 तास ठेवून द्यायचे त्याच्यामध्ये आणि मग त्या ठिकाणी अंगाचं साबण लावून घासून घ्यायचं. नक्की तुम्ही.